Sant Tukaram Maharaj Gatha अभंग क्रमांक 156 बघूया. आम्हा घरी एक गाय दुभता हे, पान्हा न समाये त्रिभुवनी. वानते सावळी नावते श्रीधरा, चरे वसुंधरा 14 भुवनी. वत्स नाही माय भलत्या सर्वे जाय, कुरवाळी तो लाहे भाव भरणा. चौदारी शीन ओळली अमुप, धाडे सनकादिक सिद्धमुनी. तुका म्हणे माझी भूक तेथे काय, जोगविती माय तिन्ही लोका. यामध्ये ध्रुवपद आहे की तुकाराम महाराज म्हणतात की परमेश्वराच्या घरी एक गाय आहे. ही गाय म्हणजे भक्ती. तिचं दूध म्हणजे पान्हा इतकं अमृतमय आहे की तिन्ही लोकात म्हणजे तिन्ही त्रिभुवनात पसरत आहे. ही गाय प्रत्येकासाठी उपलब्ध आहे, फक्त प्रेमाने दुभावी आहे. चरण क्रमांक 1, वानते सावळी नावते श्रीधरा, म्हणजेच ही गाय कृष्ण स्वरूप आहे. श्रीधरा म्हणजे श्री विष्णू, तोच सावळा कृष्ण. ही गाय 14 भुवनांमध्ये चरते, म्हणजे तिचा प्रसाद किंवा आणि भक्तीचा लाभ संपूर्ण सृष्टीला मिळतो. वत्स्य नाही म्हणजेच या गायीचं वत्स्य म्हणजे वासरू कोणतं विशिष्ट व्यक्ती नाही, म्हणजे कुणीही खास मालक नाही. ही गाय सर्वांशी आहे. जो भावपूर्ण भक्ती करतो त्यालाच तिचं दूध म्हणजे कृपा मिळते. लोभ कपट न करता जो प्रेमाने येतो त्याला ती स्वतः कुरवाळते. चरण 3 मध्ये सांगतात की चहुधारी शिरो ओळली, या गायीचे 4 थन म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष. यातून वाहणारं दूध म्हणजे ज्ञान, आनंद आणि भक्ती. सनक सनंदन सिद्ध मुनीसुद्धा हे दूध पिऊन धन्य झाले. चरण 4 मध्ये सांगतात की तुकाराम महाराज म्हणतात माझी भूक तेथे काय, म्हणजे मी काय मागू, कारण ही माय सर्वांना जोपासते, तिन्ही लोकांची भूक ती भागवते, मग माझं काय विशेष. भक्तीमधील हा समाधानाचा भाव सर्वात मोठा आहे. यावरून असं शिकवण होते की या अभंगातून शिकवण अशी आहे की भक्ती ही परमेश्वराची सार्वत्रिक संपत्ती आहे, ती कुणाची खाजगी नाही. जसा सूर्य सगळ्यांना प्रकाश देतो तसेच भक्ती सगळ्यांसाठी आहे. मात्र ज्यांच्या अंतःकरणात भाव आहे त्यालाच या अमृताचा खरा लाभ होतो. उदाहरण बघा, जसे गावात एक विहीर असते, ती विहीर कोणाच्या खास घराची नसते. जो जाऊन पाणी काढतो त्याला पाणी मिळतं. तसेच भक्ती ही ज्याने भावाने प्रेम भावनेने प्रयत्न केला त्याला ती मिळते, बाकी फक्त बघत राहतात. अभंग क्रमांक 157. सिद्ध करून या ठेविले कांडन, मज सांगातीन शुद्ध बुद्धिके.
आठव हा धरी मज जागे करी, मागिले पहारी शेवटीचा गे. सम तुके घाव घाली ओ साजनी, मी तुझ मिळणी जव मिळे. एक कशी पाखडी दुसरी निवडी, निशेष तिसडी ओझ करी. सरले कांडन पाकसिद्धी करी, मेळवण शिरी साखरेचे. उद्धव अक्रूर बंधू दोघे जण, बाप नारायण जेवणार. तुका म्हणे मज मोहरी आवडी, म्हणून तांदळी तांतडी मूळ केले. म्हणजे चरण 1 मध्ये सांगतात की सिद्ध करून या ठेविळे कांडन, म्हणजे जीवनातील साधना, भक्ती आणि वैराग्य यांचे मिश्रण तयार आहे, पण ते योग्य रीतीच्या शिजवण्यासाठी शुद्ध बुद्धी हवी. म्हणजेच तुकाराम महाराज सांगतात की खरी भक्ती ही शुद्ध अंतःकरण आणि विवेकावर आधारलेली असते. चरण 2 मध्ये म्हणतात की आठवा हा धरी मज जागे करी, म्हणजे भगवंताची आठवण म्हणजेच भक्ताला जागृत करणारा दीप आहे. शेवटच्या क्षणी देखील हीच आठवण उपयोगी पडते. म्हणून संत सांगतात आत्तापासूनच हरिनाम आठवण. चरण 3 मध्ये सांगतात की समतुके घाव घाले, म्हणजे जीवनातील परीक्षा, संकटे हे जणू स्वयंपाक करताना घातलेले मसाले आहेत. योग्य प्रमाणात घातले तर चव येते. तसेच जीवनात संकटांनी भक्ताला अधिक मजबूत केले जाते. चरण क्रमांक 4, एक कशी पाकडी दुसरी निवडी, म्हणजे स्वयंपाकातील वेगवेगळे पदार्थ जसे वेगवेगळी चव देतात, तसेच भक्तीच्या मार्गात अनेक अनुभव असतात. पण शेवटी जेव्हा हे सर्व एकत्र होतात तेव्हा त्यांचे रूप शिरी साखरेचे मेळवण म्हणजेच अमृतमय आनंद मिळतो. चरण 5 मध्ये सांगतात की उद्धव अक्रूर बंधू दोघे जण, म्हणजेच हे कृष्ण भक्त ज्ञान आणि भक्तीचे प्रतीक आहे. त्यांच्यासोबत बाप नारायण म्हणजेच भगवंत हा जेवणारा, म्हणजेच भक्ताच्या प्रेमरूपी भोजनाचा आस्वाद घेणारा आहे. चरण क्रमांक 6 मध्ये सांगतात की तुकाराम महाराज म्हणतात की मज मोहरी आवडी, म्हणजेच लहानसा साधा पण खरी भक्तीचा अंश असला तरी पुरेसा आहे. जशी एका मोहरीच्या दाण्यात प्रचंड शक्ती असते, तशी खरी भक्ती ही थोडी जरी असली तरी ती माणसाला मुक्त करते. यावरून शिकवण अशी की या अभंगातून शिकवण अशी आहे की भक्ती म्हणजे विविध साधनांचा संगम आहे. जसे चांगला स्वयंपाक करण्यासाठी धीर, कौशल्य आणि संयम लागतो, तसेच भक्तीच्या साधनेत भाव, शुद्ध बुद्धी आणि सातत्य आवश्यक आहे. थोडासा करा भावसुद्धा मोक्षप्राप्तीस कारणीभूत होतो. उदाहरण बघा, जसे की एखाद्या आईने प्रेमाने केलेल्या साध्या अन्नातही अपार चव असते, तशीच भक्ती ती मोठ्या विधी परंपरेत नको, तर मनापासून साधेपणाने केली तरी परमेश्वराला सर्वात प्रिय ठरते. अभंग क्रमांक 158. सावडी कांडन ओवी नारायण, निवडे आपण भूससार. मुसळ आधरी आवरुनी धरी, सावरुनी थिरी घाव घाली. वाचती कांकणे अनुहात गजरे, छंद माही रे गाऊ किती. कांडता कांडन नवे भागशीन, तुझ मजपण निवडेतो. तुका म्हणे रूप उमटे आरिसा, पाकत्या सरिसा शुद्ध झाला. म्हणजे या अभंगात संत तुकाराम महाराज गावातील स्त्रियांच्या ओवी कांडण्याच्या प्रसंगातून भक्तीचा गूढ अर्थ उलगडतात. सावडी कांडन ओवी नारायण म्हणजे गावातील स्त्रिया कांडन करताना गाणी म्हणतात, त्यात नारायणाचे नाव घुमतात. त्यामुळे सामान्य दैनंदिन काम हेही आध्यात्मिक साधना बनते. म्हणजे जीवनातील कुठलेही काम भगवंताच्या स्मरणाशी जोडले तर तेही भक्तिमय कार्य ठरते. मुसळ आधारी आवरुनिया धरी म्हणजे जसे स्त्रिया मुसळ घट्ट धरून घाव घालतात, तसंच भक्ताने आपल्या मनाला स्थिर ठेवून साधना करावी. विस्कळीत मनाने साधना होत नाही, पण धीराने आणि ठामपणाने केलेली साधना परमेश्वराला पोहोचवते. वाजती कांकणे अनुहात गजरे म्हणजे कांडण्याच्या तालावर कांकणाचा आवाज, गजर यातून एक लय निर्माण होते. त्याचप्रमाणे भक्तांच्या जीवनात भगवंताचे नामस्मरण एक लय, एक माधुर्य निर्माण करते. कांडिता कांडन नवे भागशीन, तुझ मजपण निवडतो. म्हणजे कांडन करणे हे श्रमदायी कार्य आहे, पण त्यातही एक समाधान असते. तसेच भगवंत भक्ती करणे कधी कठीण वाटले तरी शेवटी त्याचा गोड परिणाम मिळतो. भगवंताशी असलेले आपले नातेच खरी संपत्ती आहे. तुका म्हणे रूप उमटे आरिसा, पाकत्या सरिसा शुद्ध झाला. म्हणजे जसा आरशात आपला खरा चेहरा उमटतो, तसेच भक्तीच्या पाककलेत म्हणजे साधनेत शुद्धता असते, तर भगवंताचे खरे रूप अंतःकरणात प्रगट होते. या अभंगातून तुकाराम महाराज सांगतात की साधीशी कामे देखील भक्तिमय होऊ शकतात, तर ती भगवंताच्या नावाशी जोडली तर.
अभंग क्रमांक 159. शुद्धीचे सारोनी भरियेळी पाळी, भरडोनी ओगळी नाम केली. आडसोनी शुद्ध करी ओ साजनी, सिद्ध का पापिनी नासी येले. सुपितोची पाहे धड उगटिले, न म्हणता नासिले जगजोडी. सपितोची आहे तुझ ते आधीन, दळिल्या जेवण तैसे जैसे तैसे. सुपितोची संग घेई धड पुढी, एकसा गधडी नास केला. दळिता आदळे तुझ कान कळे, काय गेले डोळे कान तुझे. सुपितोजी ओजन करिता सायास, पडसी साधीस तुका म्हणे. म्हणजे ज्या अभंगात तुकाराम महाराजांनी सूप म्हणजे धान्य स्वच्छ करण्याचं साधन म्हणजे याचा दृष्टांत जीवनशुद्धीचा संदेश दिला आहे. शुद्धीचे सारोनी भारियेले पाळी, भरडोनी ओगळी नाम केले. म्हणजे जसे सुपात धान्य भरून वाईट वंगळ म्हणजे कचरा माती बाजूला काढतात, तसेच नामस्मरणाने आपले अंतरंग शुद्ध करावे. पाप आणि विकार दूर करून भगवंताचे नाम हृदयात स्थिर केले पाहिजे. आडोसोनी शुद्ध करी ओ साजनी म्हणजे सूप हलवले की धान्य पेढा वेगळा होतो. तसंच भक्ती केल्यावर सत्य असत्य, योग अयोग्य याची जाणीव होते. पाप करणारा शेवटी स्वतःच नष्ट होतो. सुपितोची पाहे धड उगटिले म्हणजे सुपाच्या हालचालीतूनच खरे धान्य आणि कचरा वेगळा होतो. तसेच साधेपणातूनच आपले खरे खोटे, शुद्ध अशुद्ध समजते. जो साधना करत नाही तो व्यर्थ जीवन जगतो. सपितोची आहे तुझं ते आधीन म्हणजे जसे दळलेले धान्य जेवणासाठी उपयोगी होते, तसे शुद्ध झालेले जीवन भगवंताच्या भक्तीत उपयोगी ठरते. सुपितोची संग घेई धड फुडी म्हणजे चुकीच्या संगतीत माणूस नाश पावतो. जसा वाईट कचरा सुपात टाकल्यास सर्व धान्य खराब होते, तसेच वाईट संगतीत जीवन उद्ध्वस्त करते. दळिता आदळे तुझं काग कळे म्हणजेच जीवनातील संकटे येतात, यातून माणसाने शहाणपण शिकावे. पण ज्यांचे डोळे कान बंद आहेत ते कधीच शुद्ध होत नाही. सुपितोची ओजन करिता सायास, पडसी सांदीस तुका म्हणे. म्हणजे सूप वापरताना थोडा त्रास होतो, पण त्यातूनच चांगले धान्य मिळते. त्याचप्रमाणे भक्तीचा मार्ग कठीण वाटला तरी त्याचा परिणाम सुंदर असतो.
या अभंगातून संदेश मिळतो की नामस्मरण म्हणजे सुपासारखे आहे. ते जीवनातील कचरा बाजूला काढून खरी शुद्धी घडवते. अभंग क्रमांक 160. शुद्ध दळणारचे सुख सांगो काही, मानवित सई बाई तुझ. शुद्ध ते वळण लव करी पावे, डोलविता निवे अष्टांग. शुद्ध हे जेविता तन निवे पण, अल्प त्या इंधन बुडा लागे. शुद्ध त्यांचा पाक सुचित चांगला, अवीट तयाला नाज नाही. तुका म्हणे शुद्ध आवळे सकळा, भ्रतार वेगळा नकरी जीवे. म्हणजेच शुद्ध दळणारचे सुख सांगू काही, मानविता सई बाई तुझं. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की जसं शुद्ध धान्य दळलं जातं तेव्हा मिळणारं पीठ गोड व उपयोगी असतं, तसं शुद्ध मनाने केलेली भक्ती ही आनंद देणारी असते. हा अनुभव वर्णन करण्यास शब्दही कमी पडतात. शुद्ध ते वळण लव करी पावे, डोलविता निवे अष्टांगते. म्हणजे जेव्हा मन आणि आचार शुद्ध असतं तेव्हा साधना सहज प्राप्त होते. अष्टांग योगासारखी साधना म्हणजे कठीण वाटणारी साधना सुद्धा सोपी वाटते. शुद्धतेमुळे अंतःकरण स्थिर होते. शुद्ध हे जेविता तन निवे मन, अल्पत्या इंधन बुडा लागे. म्हणजे शुद्ध भोजन शरीराला आरोग्य देतं, मन शांत करतं. शुद्ध अन्नामुळे तन मनावर कमी भार येतो. तसंच शुद्ध विचार आणि शुद्ध भक्तीमुळे जीवन हलकं व निर्मळ वाटतं. शुद्ध त्याचा पाक सुचित चांगला, अवीट तयाला नाज नाही. म्हणजे शुद्धतेतून बनलेला पाक म्हणजे भोजन वा साधना चविष्ट, समाधानकारक आणि दीर्घकाळ आनंद देणारा असतो. खोटेपणाचा, वाईटपणाचा कुठलाही अंश त्यात नसतो. तुका म्हणे शुद्ध आवळे सकळा, भ्रतार वेगळा नकरी जीवे. म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की शुद्धता ही सर्वांना प्रिय आहे. शुद्ध मन असलेला भक्त कधीच भगवंतापासून वेगळा होत नाही. शुद्ध जीवनानेच खरा भगवंताशी एकरूप होण्याचा मार्ग खुला होतो. शिकवण बघा, शुद्ध मन, शुद्ध आचरण आणि शुद्ध साधना यांच्याशिवाय खरी भक्ती होत नाही. जीवनातल्या प्रत्येक कृतीत शुद्धता ठेवली तरच भगवंताचा अनुभव येतो. उदाहरण बघा की जसा शुद्ध गहू दळला की त्यांचं पीठ स्वादिष्ट पौष्टिक आणि गोडसर लागते, तसं शुद्ध मनाने केलेली भक्ती जीवनात आनंद, शांती आणि परमेश्वराची अनुभूती. तर पुढचा व्हिडिओ आपण अभंग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया, कारण खूप मोठी लेंथ होत आहे त्यामुळे होत आहे. आणि कोणी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल माऊली, तर प्रत्येक आपल्या माऊली भक्तांना आणि आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. आपण हे चांगले अभंगाचे आपण त्याचं स्पष्टीकरण, त्यांचे चरण स्पष्टीकरण आपण समजावून सांगत आहे. हेच खूप यामध्ये ज्ञान दडलेलं आहे. ते रामकृष्ण हरी माऊली.